रिद्धपूर या ठिकाणी श्री गोविंद प्रभू अवतार दिनासाठी इजळी या ठिकाणचे सद्भक्त मंडळी आले आहे आणि या सर्व हजार मंडळी, हजार ते दोन हजार मंडळी या ठिकाणी असतात. त्यांच्यासाठी स्वयंपाकाची तयारी, जंगी तयारी या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी इजळीचे आचार्य मंडळी स्वयंपाक करत आहेत. सर्व सद्भक्तांचा रिद्धपुरातील साधू संतांना दंडवत आणि सर्व या ठिकाणी देवाची पालखी, रथयात्रा आणि सर्व सोहळा हे साजरा करतात. सर्व गावातील तीर्थस्थानांना ओट्या करतात आणि आता हे स- सकाळी स्वयंपाक तयार झालेला आहे. या ठिकाणी सर्व संत महंत आणि सर्वांच्यासाठी रिद्धपुरामध्ये सर्वांना भोजन आणि सर्वांची सेवा आणि सर्व तीर्थस्थानांची झाडझूड करणे, उट्या करणे आदी सर्व विधी हे सर्व मंडळी करत असतात. अशा प्रकारचे हे श्री प्रभूच्या भक्तीमध्ये तल्लीन असलेलं इजळी, कांबळज, ढोल उमरी, पांढरी, हा पारडी, कांबळज आणि बऱ्याच गावातून, नांदेड जिल्ह्यातल्या गावातून हे सद्भक्त मंडळी या ठिकाणी प्रतिवर्षी येतात आणि श्री प्रभूच्या सेवेमध्ये तल्लीन होऊन जातात.
कांबळ,
श्री गोविंद प्रभू महाराज की जय.
उघड.